नमस्कार सर्वांना, आपल्या या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उपवासाचे वडे, म्हणजे साबुदाण्याचे वडे बनवणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ते आपण नेहमी बनवतो ना खूप डीप तेलामध्ये तळलेले वडे, तसे नाही बनवणार आहे. आज मी एकदम कमी तेलामध्ये सोयाबीनचे कटलेट जसे बनवले ना त्याप्रमाणेच असे आपल्याला साबुदाण्याचे वडे बनवले बनवायचे आहेत, ते पण आप्पे पात्रामध्ये. यासाठी मी घेतलेले भिजवलेले साबुदाणे रात्रभर छान थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला ते भिजवायचे आहेत आणि ते छान भिजलेले देखील आहेत बघा. आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट आणि मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक कट केलेली आहे मिरच्यांना. त्यानंतर मी घेतलेलं आहे बटाटा, उकडलेला बटाटा आहे हा. आणि आपल्याला घ्यायचं आहे सेंधव मीठ. आपण उपवासाचं करतो ना, म्हणून मी सेंधव मीठ घेतलेलं आहे. दोन चमचे जिरे घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला वडे करण्यासाठी आप्पे पात्र घेतलेलं आहे. पहा, हे मी आप्पे पात्र आता गॅसवर ठेवते. आणि परत मी साबुदाणा त्याच्यामध्ये भिजवलेला टाकलेला आहे आणि अजून थोडंसं मी साबुदाणा याच्यामध्ये टाकते. म्हणजे प्रमाण कसं आपल्याला घ्यायचं आहे, जर एक वाटी साबुदाणा असेल तर पाऊण वाटी आपल्याला उकडलेला बटाटा टाकायचा आहे. त्यानंतर हे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा एक वाटी तुम्हाला शेंगदाणे टाकलेले आहेत मी. आणि त्यानंतर मी हे बारीक मिरच्या टाकलेल्या आहेत. मला जिरे घ्यायचे आहेत, उपवासाला जिऱ्याचं टाक चालतो म्हणून मी जिरं घेतलेलं आहे. दोन चमचे असे मी जिरे घेतलेले आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि ते छानपैकी पहा, मी छान असं मळून घेतलेलं आहे. माझं ऑलमोस्ट झालेलं आहे मळून. असं चार पाच मिनटं आपल्याला छानपैकी पीठ कसं मिळतं आपलं गव्हाचं भाकरीचं त्याप्रमाणेच आपल्याला हे मळायचं आहे. असं झालेलं आहे छानपैकी मळून. अजिबात मी पाण्याचा वापर केलेला नाहीये. हे छान झालेलं आहे. आता आपल्याला कसं तुम्ही चपटे करू शकतात, नाही तर असं गोल आकार पण तुम्ही देऊ शकता. पण पहिले आपल्याला काय करायचं आहे, आप्पे पात्रांना नेहमीसारखं तेल लावायचं आहे. गेल्या वेळी मी तुम्हाला सोयाबीनची पण तशीच रेसिपी दाखवलेली, त्याप्रमाणेच ही रेसिपी आहे. फक्त आपल्याला हे उपवासाची साबुदाणा वडा आहे. तुम्ही छोटे पण करू शकता साईज, नाही तर मोठी करू शकता, नाही तर चपटे पण असे करू शकता, ते तुमच्यावर आहे. ते छानपैकी असं मिक्स करायचं आहे. असं आपल्याला दाबायचं आहे. दाबून दाबून आपण जसं पीठ मळतो की नाही चपातींचं, गव्हाचं पीठ, तसं त्याप्रमाणेच आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. असं पाच मिनटं मळतच ठेवा राहायचं आहे. मळताना आपल्याला अजिबात पाणी घ्यायचं नाही. जर तुम्हाला वाटलं असेल एकदम कोरडं होतंय तर तुम्ही थोडंसं एकदम घेऊ शकता, एकदम थोडंसं, पण जास्त करून काही घेण्याची आवश्यकता नाही आहे. पहा, मी छान मळत आहे. आपण जसं आपल्या चपातीचं पीठ मळतो, भाकरीचं पीठ मळतो, त्याप्रमाणेच आपल्याला मळायचं आहे. पहा, हे मी हे मी छान मळत आहे. असं आपल्याला चार पाच मिनटं तरी असं चांगलं मळायचं आहे. पहा, मी तुम्हाला दाखवते. गॅस ऑन करून मी गॅसची फ्लेम लहान केलेली आहे आणि त्यानंतर मी थोडं थोडं तेल या आप्पे पात्रामध्ये टाकते. आणि ते या आप्पे पात्रामध्ये टाकते. सर्व आप्पे माझे टाकून झालेले आहेत. आता मी त्याच्यावर दोन तीन सेकंदासाठी झाकण ठेवते आणि त्यानंतर आपण पाहू. दोन तीन सेकंदानंतर आपल्याला झाकण ओपन करायचं आहे आणि चमच्याने आपल्याला त्याला उलटायचं आहे, ते सर्व बाजूने शेकायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. एक मी असा चपटा करून दाखवलेला आहे पहा. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तूपही आपल्या साजूक तूप टाकू शकता, पण माझ्या मुलांना ते तूप टाकलेलं जास्त आवडत नाहीये, त्याच्यामुळे मी तेल टाकते. जेव्हा आपण साबुदाणे वडे फ्राय करतो, डीप फ्राय करतो, तेव्हा त्यातलं तेल उडण्याची भरपूर शक्यता असते. पण जेव्हा आपण हे साबुदाणे वडे करतो ना, आप्पे पात्रामध्ये थोड्याशा तेलामध्ये भाजतो ना, तेव्हा अजिबात तेल उडत नाही. जास्त वेळ लागत नाही, जास्त जास्त पाच सहा मिनिटं लागतात भाजण्यासाठी. पहा, मी एक एक सेकंदाने सर्व हे साबुदाण्याचे वडे भाजत आहे आप्पे पात्रामध्ये. हे सर्व वडे झालेले आहेत छानपैकी भाजून. आता मी त्यामध्ये प्लेटमध्ये काढते. सर्व वडे मी प्लेटमध्ये काढते. पहा, आपले हे वडे छानपैकी मी प्लेटमध्ये काढलेले आहेत आणि छानपैकी ब्राउनिश असे भाजलेले आहेत. फक्त आपल्याला पाच सहा मिनिटच लागतात हे. हा मंडळी, मी तुम्हाला हे वडे तोडून देखील दाखवते. बघा, छान क्रिस्पी झालेले आहेत, एकदम खूप छान झालेले आहेत.
पहा, हे साबुदाण्याचे वडे रेडी झालेले आहेत. तुम्हाला जर माझी या रेसिपी आणि ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप आपल्या चॅनलला प्रेम द्या. पण आणि तुम्ही हे करून पहा, तुम्हाला खूप आवडेल आणि मला सांगा कॉमेंट्समध्ये की आपली ही रेसिपी कशी झाली म्हणून. जर केल्याने काय होतं तर तुम माझ्या या व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहज लवकरच पोहोचल्या जातील आणि मला मोटिवेशन तर मिळेलच, त्यामुळे मी अधिकच चांगल्या रीतीने व्हिडिओज बनवू शकेल. त्याच्या त्यामुळे तुम्ही या सर्व बटनावर क्लिक करा आणि मी पुन्हा व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.